हाय हॅलो नमस्कार, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोटनेक ब्लाऊजची बॅक पार्ट कटिंग पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. बत्तीस साईजचे हे ब्लाऊज आहे. या ब्लाऊजची उंची साडेतेरा इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच, साडेचौदा इंचावर एक पॉईंट देऊन अशा पद्धतीने एक सरळ रेषा आपण आखून घेऊ. बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळे शोल्डर सात इंच, सात इंचावर एक पॉईंट देऊन एक सरळ रेषा आखून आणि शोल्डरही सात इंच, इथून खाली सात इंचावर एक पॉईंट देऊन शोल्डरची अशी सरळ रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे. या ब्लाऊजची चेस्ट बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, दोन इंच शिलाई मार्जिन प्लस दहा इंच, दहा इंचावर एक पॉईंट देऊन अशी सरळ रेषा आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. कमरेच्या भागालाही दहा इंचावर एक पॉईंट देऊन हे दोन्हीही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. समोरचा मुंढा दीड इंचावर आणि आतील मुंढा एक इंचावर, अशा पद्धतीने बाहेरील मुंढ्याचा आणि आतील मुंढ्याचा मी शेप देऊन घेतलेला आहे. बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळे या ब्लाऊजच्या गळ्याची रुंदी चार इंचावर, चार इंचावर एक पॉईंट देऊन आणि या ब्लाऊजची गळ्याची लांबी नऊ इंच, नऊ इंचावर एक पॉईंट देऊन मी इथे व्ही आकाराचा गळा ड्रॉ केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही गळ्याचा शेप देऊ शकता. बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळे इथे अडीच इंचावर एक पॉईंट देऊन अशा पद्धतीने बोटनेकचा वरचा गोल शेप मी देऊन घेतला आहे. बॅक पार्टची मार्किंग पूर्ण झाली आहे. मार्किंगवरून आपण कटिंग करून घेऊ. अशा पद्धतीने बॅक पार्टची कटिंग आपली पूर्ण झाली आहे. सध्या ट्रेंडिंगमध्ये चालणारे नेट ब्लाऊज आहे हे. या बॅक पार्टची स्टिचिंग मी तुमच्यासोबत उद्याच्या भागात शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद, खूप आभार तुमचे.